नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला जी काही तुमच्यासमोर जो काही थंबनेल दिसतोय किंवा जी स्क्रीन दिसते त्या स्क्रीनवरून लक्षातच आला असेल की न्यायालयीन जी भरती आहे म्हणजे जी डिस्ट्रिक्टची कोर्ट भरती आहे क्लर्कसाठी, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ मी खास बनवत आहे. मागेही मी तुमच्यासाठी काही एक दोन व्हिडिओ टाकले होते. पहिला जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला न्यायालयीन भरतीसाठी कोणते फॉन्ट वापरले जाणार याच्यावर आधारित हा व्हिडिओ होता, तो व्हिडिओ होता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कृतिदेव फॉन्ट कसा डाउनलोड करायचा, त्याच्यानंतर कृतिदेवचे जे काही कोड होते ते कोड तुम्ही कसे टाईप करू शकता. त्याच्यानंतर आता काही दिवसापूर्वी मी एक अजून एक व्हिडिओ टाकला होता, न्यायालयाची जी काही भरती आहे ती लिब्रे ऑफिसवर होणार आहे, म्हणजे आपला जो एम एस ऑफिस आहे त्याच्यावर न होता ती लिब्रे ऑफिस जो ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहे तुम्ही कोणीही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला त्या सॉफ्टवेअरबद्दल वगैरे जर काही जर माहिती नसेल तर मागचा जो काही माझा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिब्रे सॉफ्टवेअरची डाउनलोडची लिंकही दिलेली आहे, तिथे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या मशीनवर तुमच्या कम्प्युटरवर तो काय करू शकता तुम्ही इन्स्टॉल करून तुमची जी काही प्रॅक्टिस आहे ती तुम्ही स्टार्ट करू शकता. आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तो कशासाठी आहे की तुमच्यासाठी मी जे काही पी डी एफ दिली होती कोडची, म्हणजे त्याच्यामध्ये काय होते शॉर्टकट कीज होते की जे तुम्हाला अल्ट दाबून आणि मग ते जे तुमच्या राईट हँड साईडला जो काही कॅल्क्युलेटरचा ऑप्शन असतो म्हणजे जे काही नंबर्स असतात तिथले नंबर दाबून तुम्हाला ते शॉर्टकट जे आहेत ते प्रेस करायचे होते, असे ते कोड होते. पण ते जे कोड आहेत ते टोटल किती होते, टोटल ते एकशे साठ कोड आहेत. ओके, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा क्लिअर करेल किंवा हे क्लिअर करण्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवत आहे की तुम्हाला ते एकशे साठ कोड पाठांतर करायचे नाही आहेत, तर बाकीचे जे काही शब्द आहेत त्यामध्ये सगळेच आहेत. एकशे साठ कोड म्हणजे मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये वापरले जाणारे सगळे शब्द त्या कोडमध्ये सांगितलेले आहेत, म्हणून तुम्हाला एकशे साठ कोड पाठांतर करायची गरज नाही आहे, ते शक्यच नाही आहे, एवढे कोड पाठांतरच होऊ शकत नाही आहे. तर तुम्हाला जे महत्त्वाचे पाठांतर करायचे कोड आहेत फक्त आज मी ते तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुमची जी मेहनत आहे ती कुठेतरी कमी करण्याचा मी प्रयत्न करेल. नाहीतर खूप या एक्झामच्या संदर्भात खूपच मुलांच्यामध्ये कन्फ्युजन, खूप संभ्रम आहे, काय करायचं काय नाही करायचं, यामध्ये तुमचे जे काही दिवस आता तुमच्या हातामध्ये खूप थोडे दिवस राहिलेले आहेत ते थोडे दिवस तुमच्या हातामधून असे निघून जातील. तर ही माझ्याकडनं तुम्हाला छोटीशी मदत आहे. ते पूर्ण कोड तुम्हाला पाठांतर करायचे नाहीयेत, कारण पाठांतर जर करत बसले तर पॉसिबलच नाही आहे ते पाठांतर होणं. मग तुम्हाला जे इम्पॉर्टंट कोड आहेत जे तुम्हाला कीबोर्डवर भेटणारच नाहीयेत असे कोड फक्त तुम्हाला काय करायचे आहेत, पाठांतर करायचे. मग ते कोड कोणते, तर तुमच्या स्क्रीनवर दिसतच असेल, मी तुम्हाला तसं दाखवते सुद्धा. हे जे मी तुम्हाला आता इथे दिलेले आहेत हे एवढे, याची जरी तुम्ही प्रिंटआउट काढून घेतली आणि हे सुद्धा हे तुम्ही पाठांतरच करा. हे तुम्ही पाठांतर केल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही आहे, कारण ते कीबोर्डवर कुठल्याच बटनवर नाही आहेत, हे तुम्हाला शॉर्टकट कीनेच घ्यायचे आहेत. ओके, सुरुवातीला तर मी तुम्हाला सांगेल की हे जे नंबर्स आहेत इथे जे तुम्हाला दिसतात ते, जसं उदाहरणार्थ इंग्लिशमधून जर तुम्हाला वन टू थ्री फोर असे जर लिहायचे असेल, तेच जर तुम्हाला मराठीमधून जर लिहायचं असेल एक दोन तीन चार, तर त्याच्यासाठी म्हणजे एक ते दहा नंबर जे आहेत एक अंकापासून ते दहा अंकापर्यंत तेच लागणार आहेत तुम्हाला. बाकी मग त्याच्यानुसार तुम्ही नंबर्स बनवू शकता. उदाहरणार्थ तुम्ही जेव्हा पॅसेज टाईप करता तेव्हा त्याच्यामध्ये येतं बघा इसवी सन एकोणीसशे वीस, इसवी सन एकोणीसशे तीस वगैरे असं येतं. मग ते येणारच आणि त्या तुमच्या पॅसेजमध्ये येतंच. मग ते लिहिण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी हे मराठीचे जे काही नंबर्स आहेत ते तुम्हाला लागतील आणि ते मराठीचे नंबर्स जे आहेत ते तुमच्या कीबोर्डवर नाही आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शॉर्टकट की जी आहे ती तुम्हाला पाठांतर करावी लागेल. ओके, समजलं? त्याच्यानंतर इकडे बघा तुम्हाला काही अक्षरं दिसतात ते आणि इथे तुम्हाला त्याचं विवरण दिलेलं आहे, म्हणजे तो कुठे येतो. आता हा चंद्र आहे, चंद्रबिंदू. ओके, हा तुम्हाला कीबोर्डवर मिळणार नाही आहे. तसा हा जो ख आहे तो सुद्धा तुम्हाला कीबोर्डवर मिळणार नाही. त्र, त्याच्यानंतर हा ट्र म्हणजे कुठला महाराष्ट्र त्याच्यासाठी, त्याच्यानंतर अर्धा त्र, त्याला काना नसलेला जो त्र आहे तो, त्याचा कधी कधी मुलं म्हणजे माझ्याकडे प्रॅक्टिस करताना त्याचा पाय मोडून आणि मग त्र घेतात ते, तर प्लीज तसं करू नका, कारण हे जर तसं जर करता ते तर तुमचं ते बरोबर येणार नाही. मग त्याच्यासाठी शॉर्टकट की दिलेली आहे तर मग ती तुम्ही शॉर्टकट की वापरा. जसं उदाहरणार्थ हा य जो आहे तो सुद्धा म्हणजे कसं नॉर्मली I S एममध्ये तसं करता येतं की जर एखादा पूर्ण शब्द जर असेल, जर पूर्ण शब्द असेल आणि त्याला जर अर्धा जर करायचं जर असेल तर त्याचा पाय मोडून आणि मग दुसरा जो पूर्ण शब्द आहे तो त्याला जोडता येतो. पण तुम्ही तीच जी ट्रिक आहे ती कृतिदेवमध्ये वापरू नका, कारण तुमच्या प्रत्येक जोड शब्दासाठी किंवा त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे शॉर्टकट की दिलेली आहे, तर ही शॉर्टकट की वापरून तुम्ही करा, म्हणजे तुमच्या ज्या चुका आहेत त्या कमी होतील आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळण्यासाठी मदत होईल. जसं उदाहरणार्थ हा जो ओपन ब्रॅकेट आहे म्हणजे जो कंस आहे त्याला कंस असं म्हटलं जातं, हा कंस आणि हा त्याच्यानंतर हा हा ओपन म्हणजे तो सुरू होणार आणि हा जो आहे तो काय होणार, बंद होणार. मग याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शॉर्टकट कीजच वापरावी लागणार आहे. हा उ हा उ तर मला खूप लोकांनी विचारलेला आहे, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शॉर्टकट कीज वापरायचे. जसा द ला द, त्यानंतर ट ला ट, त्यानंतर ट ला ठ लिहायचे तुम्हाला, त्यानंतर हा क्र, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शॉर्टकट की वापरायचे. त्यानंतर अर्धा त फ्र, त्याच्यानंतर चिन्ह ह ला न लिहायचे तुम्हाला, किंवा जास्त करून कधी कधी तुम्ही न ला न लिहिता, म्हणजे दोन वेळा मला न लिहायचे, अन्न.
हा इथे दिसतोय बघा तुम्हाला बावीस नंबरला. तर तुम्ही पहिला न घेतला, त्याचा पाय मोडला आणि मग त्याला पूर्ण न जोडला, असं करू नका. अन्न लिहिण्यासाठी हा जो न आहे, कारण तो तुम्ही टाईप करून बघा तो वेगळाच दिसतो आणि मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन जाईल तुम्हाला, ते बरोबर दिलं जाणार नाहीये तुम्हाला. मग हा जो न आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, शॉर्टकट कीजच वापरायची. इथे दिसत असेल तुम्हाला, अ, त्या-, ह्याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा किंवा त्याची प्रिंट काढून ठेवा किंवा मागच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते मी तुम्हाला, अं, त्याचा पूर्ण पी डी एफच दिलेली आहे, त्याच्यामधून ते शोधून तुम्ही त्याची प्रिंटआउट किंवा वेगळ्या एका तुमच्या पेजवर जरी लिहून ठेवलं तरी चालेल. हा जो झ आहे, झ झबळ्याचा, की जो तुम्हाला अर्धा लिहायचा असतो, त्याच्यासाठी तुम्ही त्याला पूर्ण लिहून पाय मोडू नका प्लीज. त्याच्यासाठी तुम्ही काय वापरा, शॉर्टकट कीज वापरा. त्याच्यानंतर अवतरण चिन्ह, डबल इन्व्हर्टेड कॉमाज, याच्यासाठी तुम्हाला शॉर्टकट कीजच वापरायचे, ते कुठेही कीबोर्डवर येत नाहीये. हे जे मी आता हे जे तुम्हाला काही मी व्हिडिओमध्ये दा-, सांगते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे हे जे काही मी दाखवते हे तुम्हाला पाठांतरच करायचे. हे खूप इम्पॉर्टंट कोड आहेत तुमच्यासाठी, महत्त्वाचे कोड आहेत की जे तुमच्या कीबोर्डवर मिळणार नाही. आणि जर आत्ताच जर तुम्ही हे सगळं तुमच्या लक्षात ठेवता किंवा तुम्हा, किंवा तुम्ही हे जे पाठांतर करून जर ठेवता तर भविष्यामध्ये किंवा तुमच्या येणाऱ्या ज्या काही एक्झाममध्ये आहे तो तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि याच्या व्यतिरिक्त अजूनही जर तुम्हाला जर काही जर प्रश्न विचारायचे जर असतील तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा जर व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.